मग मात्र दोघंही घाबरायला लागतात. अरे बाप रे, गाडी चालवणारा कुणीच नाही, गाडी तर चालायला लागली, आता काय खरं नाही खरं.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी अर्चना पाटोळे स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे
Archu's World M H तेरा.
<laughs> होय हो.
बोला.
आज गुरुवार होता लास्ट.
हम्म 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 हम्म.
मस्त जेवण झालंय.
बर.
आणि कसं झालंय खरं सांगू का, पोरांचे एक्झाम चालू झालेत ना, टी व्ही बघता येते ना जास्त वेळ मोबाईल बघता येते, काहीच करता येत नाही, बोर व्हायलंय.
हम्म. बर. हम्म. बर. हम्म.
मग मला असं वाटायला की तुम्ही एखादी गोष्ट सांगा ना छानपैकी.
आह, <clears throat> गोष्ट सांगू?
हम्म.
बर.
हम्म.
हम्म, गोष्ट सांगतो, पण गोष्ट ऐकायच्या आधीच सांगतो की घाबरायचं नाही.
हम्म. हम्म.
<laughs> गोष्ट चालू असताना घाबरायचं नाही.
हम्म.
ओके, मान्य आहे का?
हम्म.
आणि तुम्ही सुद्धा घाबरायचं नाही. ओके, तर गोष्ट सांगतो मी हा. <clears throat> ही गोष्ट आहे दोन कॉलेज कुमारांची. दोन कॉलेज कुमार असतात आणि त्यांना एक प्रोजेक्ट करायचा असतो आणि म्हणून ते एका खेडेगावला जातात. एक गाव निवडतात आणि त्या गावामध्ये ते प्रोजेक्ट करण्यासाठी, सर्वे करण्यासाठी जातात. दिवसभर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्यांना जे पाहिजे त्या गोष्टीचा ते सर्वे करायचे, फिरायचे. असे दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, चार दिवस झाल्यानंतर त्यांचा सर्वेचं काम सगळं पूर्ण होतंय, त्यांचा प्रोजेक्ट कंप्लीट होतो. आणि मग चार पाच वाजता त्या गावातील सरपंचाकडे ते येतात आणि म्हणतात, सरपंच साहेब, आता आमचं प्रोजेक्टचं काम झालेलं आहे, आमचा सगळा सर्वे करून झालेला आहे, तर आता आम्ही आमच्या शहराकडे जातो, आम्ही आमच्या गावाला जातो. सरपंच साहेब म्हणतात, अरे मुलांनो, तुम्ही चार दिवस राहिला तिथं, आमचा पाहुणचार घेतलात, आज शेवटचा दिवस आहे, आता पाच वाजलेत, अगदी थोड्या वेळामध्ये आमच्या गावातली लोक जेवण करतात, तर तुम्ही जेवण करा, आज एक दिवस राहावा, उद्या सकाळी जावा. ती मुलं म्हणली, नाही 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 नाही, आता मात्र आम्हाला जावंच लागेल, आम्ही काय आज थांबणार नाही, कारण आम्हाला उद्या हा प्रोजेक्ट जमा करायचा आहे, त्यामुळं आज कसल्याही परिस्थिती आम्ही जाणार, आम्हाला जावं लागेल. सरपंच साहेब म्हणतात, अरे पण जेवण करा. नाही, जेवण करू आम्ही, पण जेवण केल्यानंतर मात्र आम्ही थांबणार नाही.
सरपंच साहेब म्हणतात, तसं नव्हे, पण किती उशीर होतोय, काय नाही जेवायला? नाही नाही काय नाही, होऊ दे, कितीही उशीर होऊ द्या, परंतु आम्ही जेवण केले की जाणार. सरपंच साहेब म्हणतात ठीक आहे. मग घरी जातात सरपंच साहेब आणि स्वयंपाकाला लागा म्हणून घरी ऑर्डर देतात. स्वयंपाक सुरू होतो आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की गावाकडचे लोक अगदी सात साडेसातला तर सगळे जेवण करून बसतात. तसं या दोघांना जेवायला बोललं, खास बेत केला होता जेवायचा, म्हणून जेवायला साडेसात वाजले. साडेसात वाजल्यानंतर जेवणानंतर थोड्याशा गप्पा सुरू झाल्या आणि ती मुलं म्हणली की साहेब आता आम्ही निघतो. सरपंच साहेब म्हणले, हा थांबा थांबा म्हणले, आता किती वाजले घड्याळात बघा, आठ वाजून गेलेत आणि आता तुम्ही जाणार? ते म्हणले हो, आठ म्हणजे आमच्यासाठी काहीच नाही, कॉमन गोष्ट आहे, जनरल टाइम आहे, असं काही वेळ जास्त झालेला नाही, आठ तर वाजलेत फक्त, आणि आम्हाला कोणाला तरी सोडायला सांगा, जवळच एक तिथून मोठं गाव आहे, तिथं सोडतील आम्हाला आणि मग तिथून आम्हाला एस टी वगैरे भेटेल आणि मग आम्ही जाऊ शहराकडं. सरपंच साहेब म्हणतात, तसं नव्हे, तुम्हाला माहित आहे का आज अमावस्या आहे आणि अमावस्येच्या दिवशी आमच्या गावातील कोणीही संध्याकाळी रात्री आठच्या नंतर गाव सोडून बाहेर जात नाही. ते म्हणतात, अरे असं काय नाही, अमावस्या वगैरे असं काय नसते, आम्ही काय मानत नाही. सरपंच म्हणतो, तसं नव्हे, आज अमावस्या आहे आणि आठच्या नंतर आमच्या गावाची शिव ओलांडत नाहीत कुणी सुद्धा, तुम्ही सुद्धा धाडस करू नका, मी तुम्हाला सांगतोय, आज रात्री झोपा इथं, उद्या सकाळी तुम्ही जावा. ते म्हणून म्हणतात, नाही नाही सरपंच साहेब, आम्ही असं शिकलोय, आम्ही फार आम्हाला माहिती आहे असं काय अमावस्या वगैरे काय नसतं, भूतकेत वगैरे, तसं तुम्हाला वाटतंय पण आमच्या गावात मानतात आणि म्हणून मी तुम्हाला म्हणतो की तुम्ही जाऊ नका. म्हणून म्हणतात, नाही नाही तुम्ही काय करा, फक्त आम्हाला कोणाला तरी सोडायला सांगा आणि मग आमच्या आम्ही जातो. सरपंच म्हणते, हो तुम्हाला तिथपर्यंत सोडायला सुद्धा कोणी येणार नाही म्हणले, कारण त्यांना सगळ्यांना माहिती आहे ते तुम्हाला सोडायला जातील, तुम्ही त्यांच्या सोबत असताल, पण येताना माघारी ते एकटे असतील ना, त्यामुळे नाही, आमच्या गावातली तर कोणी सुद्धा आठच्या नंतर गावाच्या बाहेर जात नाहीत, शिवच ओलांडत नाहीत म्हणले, नाही तर भूताचा आम्हाला अनुभव आलेला आहे भरपूर आम्हाला. <clears throat> ती मुलं म्हणतात, नाही नाही सरपंच आम्हाला जावंच लागेल कसल्याही परिस्थितीत, उद्या सकाळी आम्हाला सगळं जमा करायचं आहे. ठीक आहे म्हणतात, तुम्हा तुमची माणसं कोणी सोडायला येणार नाहीत ना, तर मग आमच्या आम्ही जातो असं म्हणतात आणि ती दोघं त्यांच्या सरपंचांच्या मनाविरुद्ध तिथून निघायला निघतात शहराकडे जाण्यासाठी. आठ वाजले, अमावस्येची रात्र आहे, सर्वत्र अंधार. आता गावाकडे कसं असतं माहित आहे ना, जेवण केली की लोक लाईट बंद करतात आणि झोपी जातात. दिवसभर काम करून थकलेले असतात आणि रात्री झोपी जातात लवकरच. गाव चिडीचूप, एक माणूस बाहेर दिसत नाही आणि हे दोघं चालत चाललेत. आता जवळपास पाच किलोमीटरचं अंतर आहे इथून ते मोठं गाव, पाच किलोमीटर अंतरावर ते, आणि तिथपर्यंत आता त्याने दोघांनी ठरवलं की आपण चालत जायचं आणि तिथून एसटी भेटेल ते एसटीनं आपण शहराकडे जायचं. दोघं चालायला लागतात, आपली बॅग घेतात आणि चालायला लागतात.
चालत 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 गावाच्या बाहेर येतात, वेशीत येतात. वेशीच्या बाहेर रस्ता असतो. एक मित्र म्हणतो, अरे चल काय नाही रे, हे गावाकडचे लोक उगीच कशाला पण घाबरतात, कशाला पण भेतात उगीच, भूत वगैरे असं काही नसतंय, चल हे बघ हा रस्ता आहे ना, हा रस्ता आपला सरळ त्या गावाकडे जातो, आपण या रस्त्याने जाऊ. तो दुसरा मित्र म्हणतो, अरे हो बरोबर आहे तुझं, पण हा रस्ता दिसतच नाही की आपल्याला, इतका अंधार पडलाय दिसतच नाही. काही काळजी करू नकोस, माझ्या बॅगमध्ये टॉर्च आहे, don't worry, torch काढतो, चल तुला रस्ता दाखवतो, हे बघ हे बघ रस्ता, आपण असं जाऊया. मग जायला लागतात. त्यातला एक मित्र नाही म्हणलं तर थोडा घाबरलेला असतो, कारण गावाच्या बाहेर आल्यावर कोणाचा कसलाच आवाज नसतो, सगळीकडे शांत वातावरण असतं आणि आकाशात चंद्र नाही, अमावस्येच्या रात्र असल्यामुळं. आणि दोघांनीही साडेआठ वाजता चालायला सुरुवात केली. चालत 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 आणि मग अचानक माहित आहे सगळीकडे रात किड्यांचा आवाज येतो. रात किड्यांचा आवाज यायला लागला तसा तो दुसरा एक मित्र घाबरला, म्हणला अरे रात किड्यांचा बघ कसला आवाज यायला लागलाय, मला भीती वाटायला लागली, पुढं पण कोण नाही मागं पण कोण नाही, आपण चल ना जाऊ माघारी. तो म्हणतो अरे घाबरू नकोस, चल चल काय होत नसते, चल आपण जाऊ. आणि मग तो दुसरा मित्र त्याला घेऊन जात असतो. असं चालत चालत जवळपास दीड ते दोन किलोमीटर ती मुलं येतात. दोन किलोमीटर आल्यानंतर अचानक सोसाट्याचा वारा सुटायला लागतो. सोसाट्याचा वारा सुटायला लागतो तसा हा घाबरतो. गावाच्या बाहेरचे जंगल असतं, त्या जंगलातील झाडं अशी हलायला लागलेली असतात. तो मित्र बघतो, अरे बघ तो काय ते कसं काय हलतंय बघ ते. तो मित्र म्हणतो अरे घाबरू नकोस घाबरू नकोस, ते झाड आहेत, घाबरू नकोस तू. म्हणतो नाही रे मला भीती वाटायला लागली, चल आपण जाऊया. अरे आता बघ आपण निम्म्यापर्यंत आलोय आणि आता परत माघार जायचं का आपण, अगदी थोडंच राहिले, आपण जाऊया की. असं म्हणेपर्यंत त्याचा पाय घसरतो आणि तो पडतो खाली, जो त्याला धीर देत असतो तो. तो ओरडतो, अरे काय झालं काय झालं काय झालं काय नाही काय नाही म्हणतो, अरे माझा पाय, माझ्या पायाखाली दगड आला रे, मी पडलो. अरे आणि त्याच्यात त्याचं काय होतं माहिती आहे का, तो पडल्यानंतर त्याच्या हातातली बॅटरी पडते खाली, बॅटरी पडल्यामुळं त्याचं काच फुटते आणि बॅटरी बंद होते. आता करायचं काय? आता मात्र तो मित्र सुद्धा घाबरायला लागला ज्याच्या हातात बॅटरी होती आणि जो आतापर्यंत त्याला धीर देत असतो, कारण समोरचं काहीच दिसेना. तरी पण दोघं एकमेकाच्या हातात हात घालून हळू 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 पावलं टाकत पुढं चाललेले असतात, पुढं चाललेले असतात आणि चालत घाबरत घाबरत राम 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 करत चाललेले असतात. तेवढ्यात त्यांच्या पाठीमागनं दोन अशा लाईट्स दिसतात, दोन लाईट्स दिसतात. त्यातला एक मित्र म्हणतो, अरे बघ पाठीमागनं वाहन यायला लागले, वा वा किती छान झालं. आणि ती दोन आहेत ना अशा लाईट, याचा अर्थ ती फोर व्हीलर असणार आहे आणि आपल्याला लिफ्ट नक्कीच तिथपर्यंत भेटेल. आणि म्हणतो हा रे बरं झालं बरं झालं म्हणतो. आणि मग तेवढ्यात पण ती फोर व्हीलर इतकी सावकाश येत असते ना, किती वेळ झाला अरे तिथंच आहे, कधी येते कधी येते म्हणतो, दोघं वाट बघत बसलेले असतात. तेवढ्यात हे दोघं जण घाबरायला पण लागले असते ती आणि आनंद पण होत असतो. आणि मग हळूहळू ती फोर व्हीलर त्यांच्या जवळ येते. कशाचाही विचार न करता पाचार न करता तो दरवाजा उघडतो आणि दोघंही आतमध्ये जाऊन बसतात. आतमध्ये जाऊन बसतात.
दोघाला पण हायसं वाटायला लागतं, बरं झालं बाबा फोर व्हीलर म्हटली मिळाली आणि आता आपण पटकन जाऊया. दोघं एकमेकाला बघून हसतात आणि समोर बघतात गाडीवाल्याला की तुम्ही कुठं जाणार आहेत. तर गाडी चालवायला कुणीच नसतं आतमध्ये, ड्रायव्हरच नसतो, गाडी स्वतःहून चालत असते. मग मात्र दोघंही घाबरायला लागतात, अरे बाप रे गाडी चालवणारा कुणीच नाही, गाडी तर चालायला लागली, आता काय खरं नाही, खरंच भूत आहे, खरंच भूत आहे, मी तुला म्हणलो होतो का नाही चल माघारी, मी तुला म्हणलो होतो का नाही चल माघारी. <clears throat> तो म्हणतो अरे गाडी चालवायला कोण नाही, गाडी तर चालली, काय करायचं का, घास दोघं घाबरायला लागले असतात. तेवढ्यात बाहेरून एक हात असा आतमध्ये येतो आणि त्या मुलाच्या कॉलरला पकडतो आणि त्याला बाहेर ओढतो आणि म्हणतो, अरे मूर्खानो, एक तर आमची गाडी बंद पडली, आम्ही ढकलत न्यायला लागलोय आणि त्यात तुम्ही बसलाय आतमध्ये, आम्ही म्हणालो लागलो, गाडी का पुढं सरकं नाही, गाडी का पुढं सरकं नाही, एवढी का स्लो चालली, आणि तुम्ही म्हणजे आत बसलाय निवांत, चला बाहेर या म्हणला. तुम्ही म्हणले हा अहो हो, अरे हो, आमची गाडी त्या तिथं बंद पडली, आम्हाला समजलं की इथं गॅरेज नाही आहे, काहीच नाही आहे, आणि म्हणून मग आम्ही आपलं सरळ धक्का देत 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 त्या समोरच्या गावाला न्यायला लागलो तो गाडी, तिथं जाऊन दुरुस्त करायला न्यायला लागलोय, आम्ही ढकला लागलोय, आम्ही आता म्हणालो जाईन का पुढं, एवढी का चौका चालली म्हणून बघता तर काय तुम्ही दोघं जण आतमध्ये आहे होय, चला उतरा खाली, चला म्हणले तुम्हाला कुठं जायचंय, आम्हाला पण ह्या गावाला जायचंय हो, चला मग धक्का द्या, आपण मिळून जाऊया, गाडी दुरुस्त करूया, त्याच गाडीमध्ये तुम्हाला मी तुमच्या गावी घेऊन जातो. अशा पद्धतीची ही गोष्ट होती. <laughs> कशी वाटली गोष्ट? हा छान आहे की नाही?
छान आहे, भीती पण वाटली.
<laughs> मी आधीच सांगितलं होतं गोष्ट ऐकताना घाबरायचं नाही, तुला पण सांगितलं होतं, तुम्हाला पण सांगितलं होतं. गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची कमेंट माझ्यासाठी प्रेरणादायी ठरणार आहे. तुम्ही जर चांगली कमेंट केली, चांगली लाईक केली तर मी इथून पुढं अशाच छान छान गोष्टी तुमच्यासाठी नक्की घेऊन येऊ, हो की नाही? <laughs> ओके, चला बाय, गुड नाईट.